काय करे तू? आयो, बरं घे, हा घे, हा घे, हा घे. वाजल्यात कोण उठितो मला?
9 वाजले.
9 वाजल्यात म्हणून उठितोय मला. मला झोपून दे, मला रग दे ना. माझी रग कोणी वडली? तो वडली रग काऊन र?
दुधाला. मम्मी, सांग.
ए, मला झोप आली, झोप आली. अयो, गार लागतं हात, हात गार. अयो, अरे गार लागतात, केस उडीतोय, गार लागतंय मरणा मातीचं. थंडी बाजूला आली, झोपू दे मला, चल गप. ओ बरं, कुठं जायची, कुठं जायची, कुठं जायचं?
भूक लागली.
तुला भूक लागली?
दुधाला.
दूध आणायची होय. दूध कशाला लागत तुला? भूक लागली जेव ना तू. दूध कशाला लागतं? चहा करायचा आहे? चहा करायचा, बिस्किट खायची. भूक लागली तुला? आईला चांगला झोपलो होतो, उठिलं लेकरांनी. लय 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 बेकार आहे तू, लय बेकार आहे विरा, लय बेकार. झोपलो होतो ना मी? हं? आणि चल दुधाला चल. तर सर्वांना गुड मॉर्निंग. आणि विराज म्हणतो टपकन दुधाला चला, दुधाला चला. म्हणजे सर्वांना गुड मॉर्निंग म्हण एकदा, गुड मॉर्निंग म्हण. हा हा, गुड मॉर्निंग सर्वांना. आता आम्ही चाललो दुधाला. कोणी चल उठ, दुधाला जायचं, चल घे गाडी, चल लवकर, गाडी बसून जायचंय दुधाला. दुधाला जायचे तिकडं. चल गावात अजून धार काढायची तवर गावातून जाऊन येऊ आपण. हा हा.
कपडे धुवायचे ब्रश संपले तर.
संपले तुझे. दरविराज बिस्किट खायला भूक लागली ना सकाळ सकाळ. ए द्या बरं चहा टपकन चहा.
अजून मेकअप किट आले. संक्रांत आली.
काय रे, काऊन रुसती सारखी? कसं चेहरा 12 वाजल्यात. हा.
कधी रुसली?
हा, ते बघ ना चेहरा कसा आहे तुझा, पार पाडल्या म्हणून झालाय. काऊन रुसती? बरं, होईल ते हप्ता बागन तुझा देण्याचा. घ्या खाली.
हप्ता भरायचा आहे आज.
हप्ता भरायचा आहे? हप्त्यापुरते होते ना पैसे, नको टेन्शन घेऊ. हप्त्यात टेन्शन आहे का? काल हे नाही आणलं तुला मी.
गाऊन.
हा हा, इकडे बघ, तिकडे नको, इकडे मी बोलतो इकडे. कशा टेन्शन आहे?
काल तुम्हाला सांगून तुम्ही मला गाऊन नाही आणले.
अरे गाऊन नाही आणला मी, मला काय झालं, कलर पास नाही आला.
हम्म.
हम्म? बरं, तू तुझं आवरे बरं काम, मग लक्ष नसतं तुझं, ती आवरे अगोदर काय आहे?
मला हप्त्याचं टेन्शन आहे, तुम्हाला काय दोष पप्पा?
अरे हप्त्याचं टेन्शन आहे, पण तुझं तुझं पैशाचा हप्त्यापुरतं आवरी हो म्हणलंय, मग बोल म्हणलंय.
तुम्हाला टेन्शन नाही, मला टेन्शन आहे.
मला माहिती पैशाचं ही सगळ्याला टेन्शन असतं.
हप्ता भरायचा आहे मला, हप्ता.
म्हणजे <laughs> हप्ता भरायचा का? आलं लक्षात मला. हा? हप्ता भरायचा आहे. मी काल असं ना, मी ते आणणार होतो तुला काल, पण ते कलर आहे ना, किती कलर होते माहिती का, शूटिंगच काढून आणली तर त्याच्यात मला कलरच नाही आवडला खरं सांगायचं.
त्यामुळे पावडर सुद्धा नाही लावली.
आणि इतकी मोठं होती, मला कळली बी नाही साईज.
कुठून पण.
हा.
त्याची साईज मोठीच असते.
तर मग म्हणलं ज्या आवडन तुला ना, तू तुझ्या हाताने जाऊन घेतलेलं बरं. मी उगा आणायचं, ते नाही पसंत व्हायचं, माघारी करायचं. त्याच्यामुळे मी गाऊन आला. नाराज होऊ नको, प्रत्येक गोष्टीला रुसू नको. तुला उद्या परदेशी पुन्हा घेऊन गेलो ना, तुला मस्त गाऊन एक काय दोन घे बस. हा, मला ते नावं येत नाही तिथं गेल्यावर काहीच नाही. आणि आज काय हप्त्यापुरतं होईन, तेवढ्यात बागन, तेवढ्यात हप्ता भरून टाक बंधनचा. हम्म?
नाराज व्हायची गरज नाही.
बरं.
हं?
बरं.
तर आता मला अण्णांनी बोलवलं होतं रानात. 15-20 मिनिटं झाले मी हिदची की त्या.
दादू गेल्यावर जातो मी आता ते तुमच्याकडे.
हा, मग आता मी जर वर गेलो आत्ता तर विराज माया मागा लागेल आणि मग बालवडीत जायचं नाही.
ते पोरं कुठे?
आत्ता सध्याला गेला पाठीमागं राहून दे खेळन वर. तर हे जायला बालवडीत आले ना रामन ते त्यांच्याबरोबर मी लगेच त्याला देतो पाठवून आणि त्याला पाठवून दिलं मी जातो रानात, थोडंसं काय काम असेल ते करतो. हं?
मी जाऊ का मग?
कुठं?
तिकडे घरात.
घरात होय, मग घरचं काम आवरायला जायचं जे तुला स्वयंपाक करायचा होय.
स्वयंपाक करायचा अजून.
बरं ऐक ना,
काय?
स्वयंपाक काय करायचं आज?
काय म्हणजे टमाट्याची चटणी, भाकरी.
भाकरी, तांबडी चटणी. मला आवडते तांबडी चटणी.
मग करायची टमाट्याची चटणी.
अरे आवडते का म्हणलं मी मला.
आवडते तुम्हाला, मला माहिती आहे.
माहिती आहे ना.
<laughs>
बरं अजून काय करायचे?
तेवढंच करायचं आज काय.
बेलगावची यात्रा कधी
बेलगावची यात्रा कधी येऊ बाई?
म्हणत होते?
बेलगावची यात्रा कधी आहे? पौर्णिमाच्या दुसऱ्या दिवशी.
म्हणजे किती तारीख किती काय जायची तुला यात्रेला? बरं यात्रा कधी बघ सांग मला, सांगून ठेव, जाऊ आपण दर्शन घेऊन येऊ. दरवर्षी जात असतो. हम्म? जातो ना दरवर्षी?
जातो मी.
मग ह्या वर्षी पण तुला नेईन, आवरून ठेव, जाऊ आपण. हम्म?
बरं.
रुसू काही नको तुला. तसं तेच पाहिजे, दुसरं काय लागतं ड्रेस वगैरे नाही ना? मग देतो, काय अडचण नाही.
ड्रेस नाही,
हम्म? काय म्हणशील ती देतो, रोसायचं नाही फक्त. हम्म?
गाऊन पाहिजेत फक्त.
देतो देतो, काय लागेल देऊ, काय भरायचं नाही. जिंदगी असं हसायची दिवस आहेत बळच मला नाराज झालेलं लय पटत नाही. हम्म? जा आपली बाई लागली वरडायला, बाई लागल्या.
गाऊन आणा दोन मस्त कलर ती चांगले आणा.
चांगले कलर मी नाही तुलाच नाही आणणार, तूच आण.
आणा तुम्हीच, नको मला नाही यायचं, तुम्हीच आणा.
हम्म?
माझे पेपर आहे 14 तारखेला प्रॅक्टिकल आहे.
बरं मी दुसरं बरं तू अरे ऐक ना, 14 ना तो पेपर किती ह्याला तारखेला आहे पेपरला?
मेसेज बघा पडलाय कालच. 13ला आहे आणि 14 तारखेला प्रॅक्टिकल आहे.
नाही, 12 डिसेंबरला.
आज 11 आहे, उद्या 12 आहे.
हा उद्या पेपर आहे.
उद्या पेपर आहे माझा.
हा उद्या पेपरला तर जायचीच. हा उद्या पेपरला जायची, उद्या तुला तू ड्रेस घे.
हं? हा काय म्हणलं बाई?
अरे बाई उद्या पेपर आहे दीपाचा, तिलाच माहित नव्हता का? हा होय,
नाही, मला मला बघावं लागेल ना.
हॉल तिकीट वर बघ ते.
पण फक्त एवढं मेसेज पडलाय व्हॉट्सअपला की 14 तारखेला प्रॅक्टिकल आहे.
अरे तो व्हॉट्सअपच्या मेसेजवर नको बघू, तुझ्याकडे हॉल तिकीट आहे.
हाय माझ्याकडं,
सरांच्या भरोशा नको बसू. हॉल तिकीट कशाला दिलंय?
बघते.
12 तारखेला आहे, आता बघून घे. आज 11 तारीख असेल तर उद्या पेपर हुकायचा.
नाही बाय.
पेपर दे, तुला काय आणायचं ते उद्या आणू आपण. त्याला गाडी होती, गेली ना गाडी गेल. काय
किती काय काय द्या.
काय द्यायचंय तुला?
तिची वर्ष.
ही वरच वय. ए दीपा, त्याला तेल खडू दिलते ना आपण?
हा दिल ते त्यांनी ठेवीत नाही, नको.
ठेवत नाही वय. तो काल परवा दिलेला कुठे तू रात्री?
ठेवतो ना, ठेवतो.
अरे कालच्या व्हिडिओ मध्ये टाकलं तुला तेल खडू दिलेला. हा मी देऊ वय?
द्या ना तुम्ही. हा, द्या द्या.
देऊ वय?
हा, द्या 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 ना.
शाळेत जायची का तुला? शाळेत किती वेळा सांग मग आधीवर. शाळेत किती वेळा सांग?
चौथीला.
चौथीला आहे शाळेत? हा चौथी शाळेत अभ्यास करतो ना?
हा.
काय येतं तुला?
1 2 5.
1 2
होय.
1 2 5 येते त्याला.
आणि हे येतं का तुला? नाव येतं का तुझं सांगायला?
काय काय द्या.
तुझं नाव काय सांगते आधी व्हिडिओ मध्ये नाव सांगून देते मग तेल खडू. नाव सांग, काय तुझं नाव?
नाव सांग.
पुढं तुझ्या वडिलाच नाव काय? तुझ्या पप्पाच नाव काय?
बरं, पप्पाचं आणि त्याचं नाव सांग. मम्मी दिदी तेल खडू लगेच.
तुझ्या पप्पाच नाव काय?
हा <laughs> दीपा, बरं, त्याला ते नाव सांगतोय तू.
नेऊन घाला जा पटकीन अंदर. ते गेले पटकीन, जमा दादा पटकीन, येडा नको करू.
जातो, काय नाही, त्यांना जाऊन बाथन तीन टाकावं लागतो. काय नाही, 5 मिनिटं उशिरा गेलं तरी जमतंय बालवडी ती पण. जातो मी लगेच. त्याला दप्तर अटकेव, पाण्याची बॉटल दिली.
हा, दिली, सगळं दिलं.
मग जाऊ का मी? ती नको ना तेल खडू?
हा हा, जा तुम्ही, जा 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 जा.
हा, जाऊ का? चल ए चल, बाय कर मम्मीला आणि चल बाय कर बरं एकदा.
त्याला काय नाही तसलं लागत, जा.
बाय कर, बाय कर, बाय कर लवकर, बाय कर, बाय कर अगोदर मम्मीला.
आल्या तेल खडू देईन, जा पळ लवकर. लोक घेते ना आपले खडू तिथं. फिरत तिथं लोक घेत असते, जा पळा.
बाय कर, बाय कर. रुसलाय, रुसलाय, त्याचा चेहराच रुसलाय.
हे काय दिसतं मला सांग ना. एक.
हम्म.
कोणती बाय?
कुणी बाय केलंय म्हणजे दी मम्मीला बाय कर म्हणलंय तुला. हम्म? मम्मीला बाय कर म्हणलं, आपण जाऊ म्हणलं. हम्म?
तुम्हाला काय द्यायचं?
जायचं का आपण मग? हा, माघारी आल्यावर पोरं घेते आणि माघारी आल्यावर नाही.
पसंत.
भूषणच्या दुकानात नाही, तुला माघारी आलो देतो मी. दुकानात घ्यायच नाही सांगितलं. मग माघारी आलो. ए दीपा, देवा ऐका ना बाबा, बघ बघ एक त्याला रटा दी, एक रटा दी.
तुम्ही ना त्याला गप नेऊन घाला गाड्या, मग मार खाईन.
चल माघारी आलो, माघारी आलो, चल चल माघारी आलो. दे ना, दे ना. अरे मला कुठं टोकली तू मग? मला कुठं टोकली तू?
चल मी देते, चल चल.
हा, मला टोकली तू. हाय का जुना पाना बघ बरं.
दी दी
दे, कुठे कुठे दाखव मला, मला दाखव ते वय. हा चल, मी देतो, थांब, देतो देतो देतो.
आण नको माघारी मग तुझ्याकडे बघते.
तिकडे बघ, तिकडे बघ, मम्मीने आणलाय तो, मम्मीने आणलाय.
दे, हा. किती द्यायचे तर?
दे. अयो, किती मोठे आणलेत, लयच मोठे आणलेत बुवा.
तू तर आण नको माघारी, मग तुझ्याकडे बघते मी आता.
हम्म.
हं.
लय मोठे आणलेत.
वही टाकली त्यात, पेन्सिल दिली हे काय वही आहे, पेन्सिल आहे, डबा आहे, बाटली दिली,
वय आहे त्याच्यात. आहे ना वही, वही, डाबा, पेन्सिल सगळं आहे ना. दे. बरं बरं, चल आता चल, मी तुला सोडतो नेऊन.
पट्टी दिली, सगळं टाकलंय, जा.
पट्टी दिले, सगळं दिलंय, पट्टीन पेन आणि अजून पेन तरी जरा येतोय का तुला बालवाडीत? चल चला. काय नाही म्हणला. हा,
आता एक वॉटर
वॉटरफॉल कुठं?
हा तिथं
हाय हाय हाय, पाणी आहे.
वॉटर.
वॉटरफॉल आहे, वॉटरफॉल हाय हाय. हे उघडून देऊ भाग्यश्री. बरं, उघडून दिलं आता. धर धर. हा, दिलंय उघडून. राम राम. काय चाललंय?
गायांचं पोरं जास्त तर.
चला, विराजला सोडलंय आणि आता चाललोय घरी, घराकडं आपल्या. विराजला सोडलंय आणि घराकडे चाललोय.